ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते की लावण्या म्हणते ए आर सध्या कुठे आहे. तिने हायर केलेला व्यक्ती त्या दोघांवरती वॉच ठेवत असतो. तो म्हणतो की त्या मुलीसोबत आहे. ती म्हणते त्यांच्यावरती वॉच ठेव आणि सगळी माहिती मला दे. इकडे ईश्वरीचे बाबा नमूला म्हणतात तुम्ही दोघी एकत्रच होता ना, मग ईशू कुठे आहे? ती म्हणते ती बदलापूरला अर्णव सरांसोबत गेलेली आहे. तर आपल्याला इकडे पाहायला भेटते की अर्णव आणि ईश्वरी यांची पावसातील मैफिल. आता गाडी पावसामध्ये थांबवल्यानंतर अर्णव ईश्वरीचा हात हातात घेऊन तिला कमॉन ईश्वरी असं म्हणत बाहेर पावसामध्ये ओढतो आणि स्वतःच खूप छान असा डान्स करायला लागतो. अक्षरशः देहभान विसरतो आणि त्याचं हे रूप पाहून ईश्वरीला आश्चर्यचकितच होतं. तो खूप छान अशा मूडमध्ये असतो. रोमॅन्टिक सॉन्ग बॅकग्राऊंडला सुरू असतं आणि पावसामध्ये तो आता ईश्वरीच्या जवळ येण्याचा प्रयत्न करत असतो आणि एक एक पाऊल पुढे तो टाकत असतो. तर तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, अर्णव तिला प्रपोज करेल का?